दसरा दसरा या दिवशी सोनं वाटतात म्हणे. म्हणजे सोनं इतकं स्वस्त आहे का? आणि जर मी सांगितलं की एका रात्रीत झाडावरून सुवर्णमुद्रांचा वर्षाव झाला होता तर? आणि त्या घटनेमुळेच आज आपण दसऱ्याला आपट्याची पानं सोने म्हणून वाटतो. तर हो, खरं आहे. पैठण नगरीत कौस्त्य नावाचा शिष्य शिक्षण पूर्ण करून आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा विचारतो. सुरुवातीला गुरु म्हणतात, मला काही नको. पण कौस्त्य हट्टच धरून बसतो की मला गुरुदक्षिणा द्यायची आहे. त्यावेळेला गुरु अगदी सहजपणे म्हणतात, तू मला चौदा कोटी सुवर्णमुद्रा आणून दे, पण अट्ट एक आहे की तू त्या चौदा कोटी सुवर्णमुद्रा एकाच व्यक्तीकडून आणून द्याव्यात. आता कौस्त्य विचारात पडतो. फिरून फिरून झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की या एवढ्या सुवर्णमुद्रा एका व्यक्तीकडून आणणे शक्य नाही. मग कौस्त्य थेट राजा रघुकडे गेला. राजा रघु म्हणजे आपल्या श्रीरामांचे पंजोबा, पराक्रमी आणि दानशूर राजा. रघु नुकताच यज्ञ करून आपली सर्व संपत्ती दान करून बसला होता. तरीही प्रजेचा मान राखण्यासाठी त्यांनी इंद्रावर युद्ध करण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून इंद्र थराथरा कापायला लागला. मग त्याने विचारले की तुम्हाला काय हवे आहे? त्यावेळेला त्यांनी सांगितले की मला चौदा कोटी सुवर्णमुद्रा हवे आहेत. हे ऐकून इंद्र म्हणाला, उद्या आपट्याच्या झाडावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव करतो. हे पाहून धनदेवता कुबेर देखील त्यांनी आपट्याच्या झाडावर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. कौस्ताने त्यातील फक्त चौदा कोटी मुद्रा घेऊन गुरुदक्षिणा दिली आणि उरलेले सोने राजा रघु यांना द्यायला गेला. राजा रघु म्हटले, मला नको आहे ते, जिथून आणलंस तिथंच ठेव. शेवटी ते प्रजाजनांना वाटलं आणि तो दिवस होता दसरा, विजयादशमी. तेव्हापासून दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून वाटली जातात. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.